जोगेश्वरीतील सूर्या रेसिडेन्सी व्यावसायिक बिल्डिंगमध्ये स्टुडिओचे रूपांतर अक्षरशः गेस्ट हाऊसमध्ये करण्यात आलंय. यासोबत इमारतीच्या टेरेसवर विना परवाना अनधिकृत मोबाईल टॉवरमुळे रहिवाशांना धोका निर्माण होत असल्याचं समोर आलंय. जोगेश्वरी गुंफा रोड सूर्या रेसिडेन्सी या व्यावसायिक इमारतीत स्टुडिओ चालवण्यात येत होता. मात्र सध्या संबंधित सूर्या रेसिडेन्सीमध्ये विना परवानगी तळमजला, पहिला मजला आणि दुसरा मजल्यावर अप्रूव्ह प्लान मध्ये बदल करून गेस्ट हाऊसचे अतिरिक्त बांधकाम करण्यात येत आहे. संबंधित रेसिडेन्सीमधील अप्रूव्ह प्लान मध्ये बदल करून अंतर्गत काम विना परवाना सुरू असल्यामुळं भविष्यात एखादी आगीची घटना घडली तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. सूर्या रेसिडेन्सी इमारतीच्या टेरेसवर विना परवानगी मोबाईल टॉवरमुळे रहिवाशांना धोकाही निर्माण झालाय. या इमारतीवर जवळपास पंधरा ते वीस मोबाईल टॉवर्स दाटीवाटीने बसवण्यात आले आहेत. नियमानुसार दोन मोबाईल टॉवर मध्ये डिस्टन्स ठेवणं हे बंधनकारक असताना दाटीवाटीने मोबाईल टॉवर बसवण्यात आल्याचं स्पष्ट होत आहे. आता संबंधित मोबाईल टॉवरची झाडाझडती कधी होणार? मोबाईल टॉवरबाबत महापालिकेनं काही महिन्यांपूर्वी नियमावली तयार केली होती. त्याबाबत अद्याप व्यावसायिकांकडून पालन झालेले नाही. पोलीस, अग्निशमन दलाचे ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक करून ते सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र सूर्या रेसिडेन्सीच्या टेरेसवर अनेक मोबाईल कंपन्या यांनी बिगर परवाना, प्रमाणपत्र न घेताच अनधिकृतपणे टॉवर लावण्यात आल्याचे दिसून आलंय. अनधिकृत मोबाईल टॉवरच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या दूरसंचार विभागाच्या बैठकीत सर्व मोबाईल टॉवरना विविध कागदपत्र आणि पुराव्यांसह टॉवर नियमितीकरणासाठी नव्याने अर्ज करण्यास सांगितले आहे. त्याबाबतची अधिसूचना पालिकेनं जुलै दोन हजार तेवीस मध्ये प्रसिद्ध केली होती. मात्र याकडे इमारत मालकांकडून या नियमांना हारता फसल्याचे समोर आलंय. अशा अनधिकृत मोबाईल टॉवरमुळे रहिवाशांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. तात्काळ या संबंधित मोबाईल टॉवरची तपासणी करून मोबाईल टॉवर हटवण्यात यावेत. संबंधित अनधिकृत मोबाईल टॉवरची तपासणी करून योग्य ती उचित कारवाई तात्काळ करण्यात यावी अशी विनंती दक्ष नागरिकांकडून करण्यात आली आहे.